अत्यंत मोलाचा कार्यक्रम आहे. दरवर्षी आपल्या या ब्रँचमार्फत मोठे मोठे शिबिर आयोजित करून गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये जे गोरगरीब असतात, जे त्यांच्याजवळ ब्लड देणारे माणसं नसतात, अशांना आपण रक्तपुरवठा करण्याची अत्यंत मोलाची जबाबदारी करत आहे. आणि लॅबोरेटरीमध्ये अजून रक्त बनलेलं नाही, पैसे देऊनही विकत भेटत नाही, तर जेव्हा रक्त लागते तेव्हा रक्ताचीच बाटली देते. आणि हे मिशनचं काम फार मोठं आहे. तर आमच्याकडे मागे 11 जुलैला कार्यक्रम घेतला होता आम्ही, सत्कार समारंभ, तेव्हा या मंडळाचे काही कारणास्तव पदाधिकारी येऊ शकले नाही. तर मी लेडी हार्डिंगच्या वतीनं त्यांचं 2 मिनिटात स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन त्यांचं स्वागत करू इच्छितो आणि त्यांचा सत्कार करू इच्छितो. 2 मिनिट.
दीक्षा सविंद्र हरदेवजी महाराज की जय. खूप खूप धन्यवाद. मी आमंत्रित करतो प्रस्तावनेसाठी परमादरणीय महात्मा चौरीजी यांना.
संत निरंकारी मंडळ ब्रँच चिखलीच्या वतीने होत असलेल्या या रक्तदान शिबिराच्या उद्घाटनासाठी उपस्थित असलेले की जे आपल्याला मागच्या महिन्यापासून ज्यांचं भरपूर योगदान आहे, असे आपल्या चिखली ठाण्याचे ठाणेदार साहेब आदरणीय संग्रामजी पाटील साहेब, त्यासोबतच प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले महाराष्ट्र पत्रकार परिषदेचे माजी अध्यक्ष माननीय माधवरावजी आंबोरे साहेब, झरे बंडेवारजी, वाशिमचे मुख्य महात्मा संतोषजी खोडे महात्मा, जानेफळचे मुख्य महात्मा राजीवजी, त्यासोबतच ज्यांचं आपल्याला अनेक वर्षापासून सदोदित सहकार्य योगदान लाभत आहे आमचे डॉक्टर शिंगणे साहेब नगरसेवक, त्यासोबतच उपस्थित असलेले शिराळेजी आणि यासोबतच आपल्या जिल्ह्याच्या अनेक ब्रँचेसमधून आलेले सर्व सेवादलचे अधिकारी, सेवादल महात्मा, सेवादलचे बहीणजी, बुलढाणा ब्रँचचे मुख्य महात्मा भोसलेजी हे सुद्धा आपल्या उपस्थित आहेत. तर सर्वांचं मी आपल्या ब्रँचच्या वतीने या ठिकाणी हृदयापासून स्वागत करतो. संत निरंकारी मिशन ही एक आध्यात्मिक विचारधारा आहे. सर्व धर्म समभावाची शिकवण देणार हे मिशन आहे. आपुला तो देव एक करून घ्यावा, तेणे विना जीवा सुख नाही. तुमच्या आमच्या सर्वांचा देव एक आहे, तो निर्गुण आहे, निराकार आहे, त्या ईश्वराची ओळख करून देणारं हे मिशन आहे. त्यासोबतच अनेक समाज उपयोगी उपक्रम आपण संत निरंकारी मंडळात राबवते आहे.
वॉटर बॉडीज म्हणजे नद्यांची, तलावाची स्वच्छता करण्याचं काम आपले सेवादलचे अधिकारी पूर्ण भारतभर करतात. त्यासोबतच स्वच्छता अभियान राबवले जाते. त्यासोबतच संत निरंकारी मिशनद्वारा अनेक ठिकाणी रक्तदान शिबिरे घेतल्या जातात. वास्तविक रक्तदान शिबिराचा सिलसिला हा केव्हा सुरू झाला, कसा झाला? संत निरंकारी मंडळाची अधिकृत स्थापना 2029मध्ये स्थापना झाली. तेव्हापासून या निरंकारी मिशनचं, जेव्हा अखंड भारत होता, 25 मे 1929मध्ये संत निरंकारी मिशनची स्थापना पेशावरमध्ये झाली आणि भारत सरकारकडे अधिकृत रजिस्ट्रेशन 1948मध्ये झालं. आणि तुम्हा आम्हाला सर्वांना माहित आहे, संत निरंकारी मंडळाचे तेव्हाचे तिसरे सद्गुरू बाबा गुरबचन महाराज 24 एप्रिल 1980 रोजी त्यांच्यावर समाजकंटकांनी गोळ्या घातल्या आणि त्या ठिकाणी त्यांनी आपलं बलिदान दिलं. तर तेव्हा सारा निरंकारी परिवार खळून उठला, खून का बदला खून से लेंगे. लेकिन तेव्हा बाबा हरदेवसिंह महाराज पुढे आले आणि त्यांनी सांगितले की हाँ, खून का बदला खून से लेना ही है, जरूर लेंगे, लेकिन खून नालियों में नहीं बहाना है, खून नाड़ियों में बहाना है. जिसे खून की जरूरत है उसे हमें खून देना है. आणि तेव्हा सारा परिवार हा शांत झाला. आणि साधसंगतजी, तुम्हा आम्हाला सर्वांना माहिती आहे, 1986ला पहिलं रक्तदान शिबिर दिल्ली या ठिकाणी झालं. तर त्या रक्तदान शिबिरामध्ये पहिल्या कॅम्पला 1986मध्ये 750 आपल्या सेवादलच्या महापुरुषांनी त्या ठिकाणी रक्तदान दिलं. त्यानंतर दुसरं रक्तदान शिबिर झालं 87ला, त्यामध्ये 200 महापुरुषांनी रक्तदान शिबिर झालं, रक्तदान दिलं. तर असा हा रक्तदानाचा सिलसिला तेव्हापासून सुरू झाला.
हाती घेतल्यानंतर आम्ही बघितलं की केवळ भारत देशच नव्हे तर आंतरराष्ट्रीय स्तरावर रक्तदानाच्या कार्यामध्ये प्रथम क्रमांक येण्याचं काम किंवा प्रथम क्रमांकाने पुढे जाण्याचं काम संत निरंकारी मिशनचं आज देशाच्या स्तरावर चालू आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की निरंकारी मिशन ही केवळ एक आध्यात्मिक विचारधाराच नव्हे तर सामाजिक कार्यामध्ये देखील अत्यंत हिरिरीने भाग घेणारी एक सामाजिक संस्था सुद्धा आहे. चौरे सरांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही बघितलं की मग ते स्वच्छता अभियान असो, रक्तदान असो, त्याचप्रकारे अनेक जे काही सामाजिक गतिविधी असते त्या सर्व गतिविधींमध्ये, मग ते आरोग्य सेवेचा भाग असो, या सर्व गतिविधींमध्ये अग्रक्रमाने पुढे जाणारी ही एक आध्यात्मिक विचारधारा संत निरंकारी मिशन अतिशय चांगल्या पद्धतीने काम करीत आहे. माहिती की आज सगळीकडे माणसं दिसतात, म्हणजे जिकडं जावं तिकडं मुंग्यासारखी माणसांची गर्दी आहे, परंतु माणुसकी लोप पावलेली आहे. माणुसकी दिसत नाही, मानवता दिसत नाही. कधी कधी आम्ही म्हणतोय की बाबा माणसं भरपूर झाले पण माणुसकी लोप पावलेली आहे. पोलीस विभागही माणुसकी प्रदान करण्यासाठी प्रयत्न करतो. कायद्यामध्ये राहा, कायद्यामध्ये राहसाल तर फायद्यामध्ये राहसाल, असा एक स्लोगन सुद्धा पोलीस विभागाचा आहे, पण तरीही लोक मानत नाहीत. तर अशा मानवतेच्या कार्यासाठी, आत्मज्ञानासाठी आम्हाला अध्यात्माची गरज आहे. आमचे जे पुरातन संत साधू महात्मा होऊन गेले, त्यांनी केवळ लोकांना प्रबोधन केलं नाही, तर त्यांचं जीवन त्या पद्धतीने त्यांनी जगलं. म्हणूनच आज आम्ही मोठ्या उदार अंतःकरणाने म्हणतो, तुकाराम महाराज की जय, ज्ञानेश्वर माऊलीची जय. म्हणजे ज्या ज्या संतांशी आमची श्रद्धा आहे त्या संतांचा आम्ही जयघोष करतो. त्याचं कारण असं आहे की त्या सगळ्यांना आत्मज्ञान प्राप्ती झालेली आहे. निरंकारी मिशनकडे येणाऱ्या सगळ्या माणसांना, सगळ्या सज्जनांना आधी आत्मज्ञानाची प्राप्ती, म्हणजे असं म्हटले जाते की ब्रह्माची प्राप्ती भ्रमाची समाप्ती, या पद्धतीनेच निरंकारी मिशनने आपलं कार्य या ठिकाणी चालू ठेवलेलं आहे.
स्थान ग्रहण करावं आणि त्यांचं स्वागत परम आदरणीय महात्मा गोपालजी हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आणि आमच्या पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये काही आंबोरे सर, आमच्या पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये काही एक 30-35 गुंठे, एक एकरभर जागा जी अशी पडीक आहे, त्या ठिकाणी झाडं लावावी. झाडं लावणं हे माझं विशेष प्रेम याच्यासाठी आहे, कारण मी ॲग्रिकल्चरचा ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट आहे. स्वतः MSc agri असल्यामुळे माझं झाडांवरती विशेष प्रेम आहे. आणि एक शेतकरी कुटुंबात आपण जन्माला आल्यामुळे लहानपणापासून आपण शेती या गोष्टीशी निगडीत आहोत आणि झाडांचं किती महत्त्व आहे हे सगळं आपण जाणतो. त्यामुळे कुठली पडीक जागा दिसली की त्या ठिकाणी काही ना काही तिचा उपयोग व्हावा हा माझा उद्देश होता. कारण आमच्या शेतामध्ये जेव्हा आई, वडील, आजी शेती करायचे, त्यावेळेस शेताचा एक कोपराही वाया जाऊ नये यासाठी त्यांचा प्रयत्न दिसायचा. आणि मग माझ्या जर अखत्यारीत एवढी मोठी जागा पोलीस स्टेशनची आहे, तर तिचा काही ना काही सदुपयोग व्हावा हा त्यामागचा उद्देश होता. योगायोगाने परमेश्वराच्या मनात असेल तर कदाचित त्यामुळेच योग भेट झाली. विनोदजी चव्हाण साहेब, चौरे गुरुजी आणि शिवा आमच्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला झाडं लावायची. त्याप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी संत निरंकारी मंडळाचे सगळे सदस्य यांच्या सहकार्याने सदर त्या ठिकाणी झाडं लावली. आणि विशेष म्हणजे आता 1 ते 1.5 महिना झाला, एकही झाड त्यातलं मेलं नाही. सगळी झाडं आपण चांगल्या पद्धतीने जगवली. आता त्याची.
शिबिराचं तसेच सर्व या कार्यक्रमाचं चित्रीकरण या ठिकाणी केलेलं आहे. खरोखर त्यांचे संत निरंकारी मंडळाच्या वतीने खूप खूप आभार या ठिकाणी मानतो आणि त्यांचं जे RB Marathi संवाद लाईव्ह चॅनल आहे त्याला सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे. या ठिकाणी हा जो प्रोग्राम आहे हा त्या या चॅनलवर सर्वांना दिसणार आहे. या कार्यक्रमाचं चित्रीकरण हे जवे साहेब या ठिकाणी सर्वांना ते दिसणार आहे. त्यांचं जे चॅनल आहे RB Marathi संवाद हे सबस्क्राईब करायचं आहे.
आज रक्तदान शिबिरामध्ये आपण सहभागी झालेला आहेत आणि मानवता हाच खरा धर्म या मिशनच्या माध्यमातून मानला जातो. काय सांगाल?
सर्व सेवादल महापुरुष.
संत निरंकारी मिशन आणि संत निरंकारी मंडळ चॅरिटेबल ट्रस्ट शाखा चिखलीच्या वतीने आज संत निरंकारी भवन या ठिकाणी रक्तदानाचं काम या ठिकाणी हाती घेण्यात आलेलं आहे. यापूर्वी देखील चिखली पोलीस स्टेशन येथे वृक्षारोपणाचं काम या मंडळाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. या सर्व कार्यामध्ये संत निरंकारी मंडळाचं मध्ये काम करण्याचं, सहभागी होण्याचं भाग्य मला मिळालं. यांचं कार्य पाहता अतिशय उत्कृष्ट असं काम संत निरंकारी मंडळाच्या वतीने चालू आहे. समाजाची सेवा व्हावी, समाजातील गोरगरीब दीनदुबळे यांची सेवा व्हावी यासाठी हे जे कार्य चालू आहे हे खरोखर वाखाणण्याजोगं आहे. मी मगाशी माझ्या मनोगतात सुद्धा सांगितलं की संत निरंकारी मिशन मंडळाचे जे सदस्य आहेत, असे सदस्य जर संपूर्ण भारतात राहिले तर पोलीस दलाचं सुद्धा काम निश्चितच कमी होईल. मी मंडळाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांनी मला या ठिकाणी बोलून ही संधी दिली त्याबद्दल सुद्धा मी त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
रक्तदान शिविर संत निरंकारी चैरिटेबल की ओर से रक्तदान शिविर का आयोजन किया गया है. आज संत निरंकारी मंडल का बहुत बड़ा रक्तदान शिविर होने जा रहा है. इसमें हर प्रकार के लोग आए हुए हैं, रक्तदान करने के लिए आए हुए. रक्तदान बोले तो एक प्रकार का जीवन दान है. इस रक्त के किसी इंसान की जान बच सकती है. उसकी इंसान की जान बच गई तो रक्त का महत्व क्या है ये समझ में आता है. रक्त देने वाला रक्त तो दे के चले जाता है, पर वो रक्त किसको लगता है, क्या लगता है, कोई समाचार बता नहीं सकते हैं. रक्तदान एक जीवन दान है. रक्त में न हिंदू का रक्त है या क्या मुसलमान का रक्त है या इसका जैन का है या कोई भी धर्म का रक्तदान जो करता है इंसान है, वो रक्त दे के चले जाता है और उसको कब कहाँ लग जाता है बता नहीं सकते. क्योंकि रक्तदान एक श्रेष्ठ दान है. रक्त का कोई धर्म नहीं होता है. रक्त सब श्रेष्ठ दान है. रक्तदान श्रेष्ठ दान है.